पेण विधानसभा मतदारसंघात दहिहंडी उत्सवावर लाखोंचे लोणी, वैकुंठ पाटील मित्रमंडळातर्फे बक्षिसांची खैरात. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय नेते दहीहंडी उत्सवावर लाखोंच्या बक्षिसांची खैरात करत आहेत. भाजपचे दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीस वैकुंठ पाटील मित्रमंडळातर्फे प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात 1,11,111 रकमेची बक्षिसं असलेली दहीहंडी पेण मतदारसंघातील स्थानिक गोविंदा पथकासाठी ठेवण्यात आली आहे. सलामी देणाऱ्या गोविंदा पथकाला थरानुसार 3,000, 5,000, 10,000 अशी घसघशीत पारितोषिके, आकर्षक 10,000 टी शर्ट आणि उत्तेजनार्थ आणि सहभाग पारितोषिके देण्यात येतील, असे वैकुंठ पाटील यांनी पत्रकारांना माहिती देताना सांगितले.
1,11,000 आहे बक्षीस. हा, आपलं विशेष करून जिते भाग आणि आपला हमरापूर रावे दादर जिल्हा परिषद मतदारसंघासाठी तांबडशेत तिथे आयोजित केले आहे, तिथे 1,11,000 बक्षीस आहे. वाशी नाक्यावर 1,11,000चं त्या ठिकाणी बक्षीस ठेवलं आहे आणि नागोठण्यामध्ये 1,11,000चं बक्षीस ठेवलं आहे. आता जे वडखळला आमची अलायन्समध्ये म्हणजे युगंधर संस्था आणि आमच्या माध्यमांना जे आहे त्याच्या त्या ठिकाणचं बक्षीस आहे ते ते कन्सर्न करून त्या ठिकाणी हे करतील. या तीन ठिकाणी त्या प्रकारे ठेवलंय आणि सलामी या दोन ठिकाणी म्हणजे तांबडशेत आणि आपलं वाशी नाका येथे सलामी जी आहे ती बाहेरची जी पथकं येतील त्यांना 10,000 रुपये सलामी ठेवलेली आहे. आणि स्थानिक पातळीवरचं मिलिंद पाटलांनी सांगितलं की मागच्या वेळेला मी 3-3 हजार रुपये स्थानिक पातळीला थराला दिले होते. आणि ह्याच्यामध्ये विशेष करून आम्ही एक गोष्ट बघितली की यशवंत हायकर्स म्हणून जी काय खोपोलीची संस्था आहे त्याच्या माध्यमातून बाळ गोविंदांना कुठेही दुखापत होऊ नये म्हणून सिक्युरिटीसाठी त्यांची माणसं त्या ठिकाणी येणार आहेत. त्यांना ते जॅकेट आणि सगळे हे करून थोडं कुठे हे झालं, कुठे इजा जाऊ नये म्हणून त्या ठिकाणची सुद्धा आपण काळजी घेतली आहे.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.